Lokseva Pratisthan संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy मध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक chhatrapati shivaji maharaj यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राज्य कसं असावं, राज्य कसं करावं याचा वस्तुपाठ घालून देणारे एकमेव राजे होते ते म्हणजे chhatrapati shivaji maharaj. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचे विचार सदैव आपल्याला प्रेरणा देत असतात. म्हणूनच जगात भारी एकोणीस फेब्रुवारी असं आपण म्हणतो. महाराजांचा आदर्श समोर ठेवून आपल्या जीवनाचं मार्गक्रमण करावं असा संदेश शिवजयंतीच्या उत्सवातून विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न नेहमी असतो. त्याच उद्देशानं लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy मध्ये दरवर्षी शिवजयंती साजरी करण्यात येते. यावर्षीही शिवगर्जनेच्या घोषात शिवजयंती साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर निर्झरा पारधी हिनं शिवजयंतीनिमित्त povada सादर केला. प्राध्यापक अफरोज मुलानी यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची माहिती दिली. यावेळी प्राध्यापिका दीपाली भंडारी यांनी निर्झरा पारधी हिचे आभार मानले. या वर्षीचा शिवजयंतीचा उत्सव महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण यांनी केलं आणि यावेळी प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका यशस्वी मुळे आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.